जय जिजाऊ. अ, बांधवांनो, आज आलेलो होतो आपण रायगडावर आणि खरंच संपूर्ण रायगड बघताना अ, कुठंतरी एक छान पण वाटतं आणि मनाला दुःख पण होतं, कारण की छत्रपती शिवाजी महाराजांनी एवढं मोठं स्वराज्य उभं केलं आणि या स्वराज्याची संकल्पना ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मनामध्ये पेरली ते जिजाऊ मासाहेब आणि शहाजीराजे भोसले. शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभं केल्यानंतर कुठल्याही किल्ल्याला, कुठल्याही वास्तूला किंवा कुठल्याही गावाला किंवा कुठल्याच त्यांच्या ज्यांनी ते उभं केलं त्याला स्वतःचं किंवा जिजाऊ मासाहेबांचं, शहाजीराजांचं नाव दिलेलं नाहीये. आणि नंतरच्या काळात छत्रपती संभाजी महाराज यांनी सुद्धा आपलं नाव किंवा शिवाजी महाराजांचं नाव, जिजाऊ मासाहेबांचं नाव स्वराज्यातील कुठल्याच वास्तूला दिलं नाही. पण आज काही लोक रायगडावर येतात, काही बिनडोक टाळकी येतात आणि ती अशा एवढ्या सुंदर वास्तूवर स्वतःची नावं करून जातात. खरंच सांगा, या लोकांची लायकी तरी आहे का रायगडाच्या दगडावर स्वतःचं नाव लिहिण्याची?